हर घर जल या संकल्पनेसह भारत सरकारने दोन हजार चोवीस पर्यंत भारतातील सर्व ग्रामीण कुटुंबांना नळ कनेक्शनद्वारे पुरेसे आणि सुरक्षित पिण्याचे पाणी पुरविण्यासाठी जलजीवन मिशन सुरू केले आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर पाणी दिले जात आहे. मात्र आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटात जलजीवन मिशन अंतर्गत साकारण्यात आलेल्या पाणीपुरवठा योजनेचे नळ कनेक्शन अदृश्य झाले असून या नळाद्वारे हर घर नल से जल अशक्य दिसून येत आहे. मेळघाटच्या Dharni आणि चिखलदरा तालुक्यातील ग्रामीण भागात जलजीवन मिशनची प्रत्यक्ष पाहणी केली असता भीषण चित्र पाहावयास मिळते. भविष्यात सुद्धा मेळघाटात जलजीवन मिशनचा धिंगाणा लवकरच होणार असल्याची दाट शक्यता बहुतांश नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. संबंधित कंत्राटदारद्वारे लावण्यात आलेले स्टँडपोज अत्यंत निकृष्ट दर्जाचे साहित्याचा वापर करून लावण्यात आल्यामुळे अवघ्या काही दिवसातच तुटून पडलेले आहेत. इतकेच नव्हे तर पाणीपुरवठा योजने साकारण्यात डिस्ट्रीब्युशन लाईन टाकण्याकरिता खोदकाम सुद्धा नावापुरते करून जमिनीवरच पाईपलाईन केल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. हे विशेष. आता जिल्हा प्रशासनाने याकडे विशेष लक्ष देऊन Dharni तालुक्यातील जलजीवन मिशनची संपूर्ण पाहणी करून दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर कायदेशीर आणि दंडात्मक कारवाई करण्याची मागणी ग्रामीण भागात जोर धरत आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.